सर्वात पहिले माननीय व्यासपीठ, धन्यवाद मला इथे बोलवल्याबद्दल. आणि सॉरी पण सुनेत्राताई, मी खूप त्रास दिला आहे त्यांना, because त्यांनी मला सलग 3 दिवस तुझा बायोडेटा दे, तुझा बायोडेटा दे, आणि थोडं कामामुळे असल्यामुळे, थोडं कॉम्पिटिशनमध्ये असल्यामुळे मी त्यांना थोडा त्रास दिला, सॉरी त्याबद्दल. वयाच्या पहिलीपासनं मी मलखांबाची सुरुवात केली. त्याच्यानंतर अनेक कॉम्पिटिशन्स खेळत खेळत मला खूप मलखांबात आवड झाली, कारण की मलखांब हा जो आपल्या मातीतला खेळ आहे. खरं तर म्हणतात की सप्तशृंगी देवीच्या मनात आल्यामुळे तो तिला हे प्राप्त झाला आणि बाळंभट्ट दादा देवधरांनी ही मलखांबाची सुरुवात केली. म्हणजे एका झाडावरती त्यांनी कसरत करून त्या दोन जे अली आणि गुलाब असे कुस्तीपटू होते त्यांना हरवलं आणि मग त्याच्यानंतर मलखांबाची सुरुवात झाली. हे त्यांचं बेसिक एक इन्फॉर्मेशन आहे.